नमस्कार दादा.
नमस्कार.
मित्रांनो, अजून एक बैल आहे दिसतोय आपल्याला. काय कुठला बैल आहे, कसं काय?
सदाशिवगड.
बर, कितवा क्रमांक पटकवला?
4 नंबर झाला फायनल.
4 नंबर केला. काय आनंद आहे आज दादा?
आनंद भरपूर आहे.
हा,
बरेच दिवस झालं बैल जरा घरी होता, आजारी होता.
बर.
हो, तेव्हा आता व्यवस्थित झाला.
तरी
आज काढल्या काढल्या मैदान.
आज कुणासोबत पडला, कसं काय?
आज गडशिंदीचं वासरू आहे विठ्ठल म्हणून, त्याच्याबरोबर ती गाडी आमची कायम पळते आदतमध्ये.
बर. म्हणजे यापूर्वी पण पाहिले का आदत मैदानामध्ये?
सलग 6-7 मैदान झालं ती गाडी पळते आणि ती राहते.
काय वेगळे पण आणि वैशिष्ट्य काय जाणवतं की ती जोडी परत पळवावीशी वाटते?
ती जोडी कुठल्याही मैदानात काढली तरी राहतेच.
हा, तुम्ही सर आहात असं कळलं मला हेच कुठल्या तर कॉलेजला.
हा, मी हो एच कॉलेजमध्ये जॉबला, त्यामुळे सर
हा, काय कसं वाटतंय हे क्षेत्र, कसं वाटतंय?
क्षेत्र चांगलं आहे फक्त.
पूर्ण वेगळं आहे ते, म्हणजे ते वेगळं विश्व आहे, हे वेगळं विश्व आहे.
होय होय, वेगळा विषय, पण हे विषय वेगळंच आहे त्याच्यापेक्षा.
हा, आनंद कुठं जास्त मिळतो?
हे तर जास्त मिळतो आनंद.
इथं जास्त मिळतो, ते सर्वात महत्वाचं आहे. कुठल्या खांदी पळतो हा?
हा डावीचा आहे, दोन खांदे पळतो पण डावीचा.
डावीच आहे. बर, सोबत कोण पडलं म्हणलं?
गडशिंदीचं वासरू होतं विठ्ठल म्हणून, ब्लॅक टायगर विठ्ठल.
गडशिंगीचं वासरू. नाव काय तिचं? बर, आणि ह्याचं नाव काय?
महबूब सुंदर सुंदर सुंदर
मेहबूब. सुंदर नाव आहे काय ह्याचं? बर, घरच्या म्हणजे घरच्या गाईचं आहे का विकत आणलेलं?
विकत घेतला होता.
विकत घेतलेलं. आता पण किती मैदान झाली, कुठली कुठली महत्वाची मैदान चालू सीझनची?
महत्वाचे आता ह्याला झालं होतं फलटणला 2 नंबर केला होता तिथं आपण फलटणला हिंद केसरीचा आता मोठं झालेला आदत बैलच
बर, फलटणला 2 नंबर. बर बर बर. आता काय आहे भवितव्यामध्ये, काय आहे? कुठे कुठे नियोजन दिसते ओपनच्या मैदानात?
नियोजन आता ओपन मध्ये असते की आता हाय पुसेगावला हाय माझं.
आदत नाही, ओपन मध्ये पुसेगावला पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, पिस्टन 26-11 ना आज गुलाल पटकवलाय, क्वार्टर फायनलला राहिलंय.
हा, 26-11 पिस्टन.
दादा, काय आनंद आहे आज?
आनंद काय आता बोलायचं.
हा
चौथा तिसरं मैदान आहे.
हा,
तिसरं मैदान सलग 3 मैदान गटपास आहे वासरू.
बर.
आज क्वार्टर फायनलला राहिले.
आज म्हणजे पहिलाच गुलाल त्याचा?
हो, पहिलाच गोल.
पहिलाच गुलाल. कुठून घेतलेलं, घरच्या गाईचं आहे का कसं काय?
नाही नाही, हे तात्या कचरे, सागर वाघमोडे, माळशिरस त्यांच्याकडून घेतलेलं वासरू.
हा, तिथून घेतलेलं. बर बर. काय वासराचे वैशिष्ट्य काय, कुठल्या खांदी पळतो वगैरे कसं काय?
वासरू दोन्ही खांदी पब्लिकचं आहे, चारी खांदी फिट आहे वासरू.
बर बर. पहिला गुलालाचा आनंद वेगळाच असतो, भले ते फायनल असो क्वार्टर फायनल असो.
हो हो, बरोबर.
काय आनंद आहे आज?
आनंद काय बोलायचं आता, काय वासराने एवढं केलंय, बास झालं आमच्यासाठी.
हा, भवितव्य कसं पाहताय वासराचं कसं?
भवितव्य काय आता पुढचा एक गुलालातच एवढाच विषय आहे फक्त.
हा, गुलाल भेटावं ही जी इच्छा, नंबर किती का होईना.
गुलाल भेटावा याची इच्छा. हो, बाकी काय नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या.
ओके.
चंद्रकांत भाऊ मांगडे यांच्या हरण्यानं आज पण गुलाल घेतलाय, क्वार्टर फायनलचा गुलाल घेतलाय.
हो, नमस्कार.
दादा नमस्कार, काय आनंद आहे आज?
काय आनंद, काल पण गुलाल केला, आज पण गुलाल केलाय.
बर, काल कोणत्या मैदानामध्ये?
काल पटरावाडीच्या मैदानात तिथं सूर्या आणि घरचाच साज पळाला आदतला पण, सूर्या आणि भैरव.
पटारवाडीला. बर
तिथं पण क्वार्टर फायनल.
नंबर किती काही येईना, गुलाल महत्वाचा असतोय आणि या गुलालासाठी झटत असतोय.
हा, गुलाल महत्वाचा आहे. कायम 100%.
बाकी काय सर्व काही बैलगाडी क्षेत्रामध्ये पैसा हे काय महत्वाचं नाही, गुलाल महत्वाचं आहे.
हो.
तरी हरण्याबद्दल काय सांगाल? घरच्या गाईची पैदास आहे का विकत घेतले?
नाही नाही, आपली नवीन खरेदी आता 1-2 महिने झाला आपण नवीन घेतलेला बैला.
हा, बर.
हा.
कुठून घेतलेलं ह्याला?
हा चाळीसगाव मधनं घेतलाय.
चाळीसगाववरून घेतलेलं. काय वैशिष्ट्य काय आहेत बैलाची, पळाची काय वैशिष्ट्य आहेत?
वैशिष्ट्य पळ छान आहे आणि दोन्ही खांदे.
बर. कुठल्या खांदी पळतो कसं काय? दोन्ही खांदी पळतो.
हा,
हा. आणि आता भवितव्यामध्ये मोठी मैदान येतात, पुसेगावचं मैदान आहे, वडकीचं मैदान आहे, कशी तयारी सुरू आहे?
पुसेगावचं मैदान आहे, आमच्या भागातलं वडकीचं मैदान आहे, परत सासवडला मैदान आहे 21 तारखेला.
बरोबर. हा,
चांगले पैरे केलेले आहेत. म्हणजे हा बारका भाऊ आहे अमोल ड्रायव्हर कुसगाव, आज गाडी ह्यानेच आणलेली आहे तिन्ही फेरे.
बर. नियोजन जोरदार आहे आणि नक्कीच हरण्या भविष्यामध्ये जे अपेक्षा आहे त्या पूर्ण करून दाखवणार 100%.
एकदम 100%, 100%.
धन्यवाद दादा.
नमस्कार नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव माझं युवराज पाटील, फोंडशिरस.
बर.
हां, बैलाचं नाव सरदार.
बैलाचं नाव काय?
सरदार.
सरदार.
हां,
आज कितवा क्रमांक पटकवला कसं काय?
आज क्वार्टर फायनलला एक नंबर केला.
क्वार्टर फायनल एक नंबर केलाय. सोबत कुठला बैल पडला?
वडगावचा.
वडगावचं. कसं काय नियोजन कशा पद्धतीने झालेलं? आणि बर, फोंडशिरस म्हणजे लांब आलं, एवढ्या लांबून येऊन आज क्रमांक पटकवला म्हणजे बैलांना नाराज नाही केला आज.
नियोजन विजय मदनांनी केलं होतं. हां, नियोजन चांगल्या तऱ्हेनं झालं. हा, माळशिरस तालुक्यात. जोडीदाराचा बैल आहे. नाही नाही नाही,
हा, काय वैशिष्ट्य काय आहेत बैलाची, कसं काय?
बैल दोन्ही खांद्यानं पळतो.
बर
बैल जरा थोडा मध्यंतरी थोडा गॅप असल्यामुळे आज पहिलाच बाहेर काढला, गुल्लात राहिला.
बर. काय आनंद असेल आज, म्हणजे संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल.
हो हो, संपूर्ण संपूर्ण.
आणि जी टीम म्हणजे एक प्रकारचं मनामध्ये असते की बाबा काहीतरी आपल्या बैलांना करून दाखव, कारण कष्ट आपण करत असतोय.
हो हो, ते आज दाखवलं त्यांना सिद्ध करायला.
काय सांगाल त्याबद्दल? हा, यापूर्वी कुठली मैदान झाली त्याची?
ह्या बैलाचं लय मोठं मोठं एक नंबर आहे, पण पायाला लागल्यामुळे एक महिना 2 महिना आम्ही बैल
हा, बर. तसे मेन मैदान बंदीच्या पूर्वी जास्त मैदान आत्ताच.
नाही नाही, आता फलटणचं एक नंबर, 3 लाखाचं एक नंबर ह्याच बैलानं केलं होतं.
बर, कोणत्या मैदानामध्ये?
हां, फलटण. हां
फलटणमध्ये. हा, तोच सरदार आहे का?
हा, तोच सरदार आहे.
बर बर बर
काळेबाग आप्पा आणि संजय मदने नातेपुते यांचा सरदार.
बर बर. चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण चोराडे मैदानामध्ये आलेलो. बरेचशा आदत वासरांनी बैलांनी नवीन वासर आहेत सगळी. दादा, गाव कुठलं आहे तुझं?
शिरगाव.
हा, शिरगाव.
शिरगाव.
काय सांगाल आजच्या आज गुलाल पटकवलाय वासरानं?
बरं वाटलं जरा आज.
वासराचं नाव काय सांगा?
मन्याबाई.
मण्याबाई. आणि ह्याचं नाव काय?
त्याचं नाव राजा.
राजा. गाव कुठलं?
हा, वजाट्याचा त्यो आणि ह्यो आहे त्यो ह्याचा सुरलं ह्यो शिरगाव.
हा, बर. कुठल्या खांदी पळतो वासरू कसं काय?
हे वासरू दुई खांदे आतनं डावीनं शक्यतो करून बाहेर.
दोन्ही खांदी आता. बर बर. काय आज आनंद कसा आहे आज?
आज आज जरा आनंद चांगलाच झाला.
कितवं मैदान आहे वासराचं फायनल गुलालाच?
या वासराला आपण घेतल्यापासून चौथं मैदान आहे.
बर.
दोन मैदान राहिला.
हा,
आज बी राहिला, पण आम्ही जरा काय आजारी असल्यामुळे आम्ही फायनल काही पळवलं नाही.
बर बर.
हां,
आज नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं काय?
नियोजन रात्री काल यांचा दुपारी मला फोन आला की आपली गाडी घरची पळवू म्हणली.
बर. हा.
म्हणजे काय आपली युजूभाऊ आपलं जवळचं जोडीदारच आहे.
बर.
मग त्यांनी लगेच हो म्हणून सांगितलं. मग आम्ही गाडी काय आज पळवली इथं.
बर.
गाडी पळाली आपली 22व्या गटात आणि सीमेला पळाली 7व्या सीमेत.
बर. हा हा.
हो, चांगली गाडी पळाली, व्यवस्थित पळाली.
कशी पळाली जोडी काय? व्यवस्थित पळाली. आज म्हणजे अपेक्षा पूर्ण केल्या वासर.
नाही, अपेक्षा आपल्याला गुलालात राहिली, त्याचं आपली अपेक्षा आली म्हणायचं. त्याचं काय अडचण नाही. जवळजवळ 6 महिने झालं गुलाल नाही. रोज गुलालात असणारा माणूस आज 6 महिने गुलालात नव्हता.
नाव काय आपलं सांगा?
रुपये ड्रायव्हर शिरगाव.
गाव कोणतं? शिरगाव.
शिरगाव.
बर. ड्रायव्हर कोण होता आज?
आज ड्रायव्हर होता बारीक ड्रायव्हर सुरुलचा.
बर, बारीक ड्रायव्हर होता. बर.
सुरुलचा
ह्याच्याबद्दल काय सांग, कुठल्या खांदी पळतो वगैरे?
राजा उजवा खांदे डाव्या खांदे दोन्ही साईड पळतो.
बर बर बर. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
Okay okay okay.
सर्वच बैल दाखवायचे. धन्यवाद. नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. बारीक ड्रायव्हर सुरुल.
बर, काय सांगाल, काय आनंद आहे आज, कशी पाहिली जोडी काय?
आज गटाला गाडी बाहेरनं पळाली, चांगल्या गाड्यात होती गाडी, बाहेरनं गाडी गटाला लागली.
हा. बर. हा.
सेमी सुद्धा चांगला काढला, सेमीला पण मधनं होती गाडी.
हा.
फायनलला वासराला त्रास झाल्यामुळे पळवलं नाही.
बर. पहिल्यांदाच नियोजन झालेलं का?
नियोजन ह्या दोन्हींचं पहिल्यांदाच झालं रुपेश ड्रायव्हरवर.
पहिल्यांदाच झालं. बर, काय सांगाल ह्याच्याबद्दल, काय सांगाल?
ह्यो बैल आपला म्हणजे दोन्ही साईड पब्लिक ठाम आहे, शान आहे बैल, पळाय दम म्हणजे मांडाय वगैरे शान आहे.
हा. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाट.
ओके.
नमस्कार.
नाव काय आपलं?
संभाजी करांडे,
बर, गाव कोणतं?
करांडेवाडी.
कारंडवाडी. आज कोणता बैल आणलेला आज?
आज होता खेराडे विट्याचा सरदार
बर, ह्याचं नाव काय?
आणि त्याच्याबरोबर होता आदत मोरा.
मोरा. आज कितवा क्रमांक पटकवलाय ते सांगा.
हा, पुन्हा आज 5 नंबर का?
5 नंबर. बर, म्हणजे फायनलला गुलाल घेतलाय, हा सर्वात महत्वाचा आहे.
हा, हो हो.
बैल नियोजन बैलांचं पहिल्यांदा झालेलं का कसं काय?
नाही, आज पहिल्यांदाच ह्या बैलाचं नियोजन की झाले.
बर.
हां,
तरी दादा एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाची काय इच्छा नसते, फक्त गुलाल पटकवणं, अंगावरती गुलाल पडणं ते महत्वाचं असते.
गुलाला. हा, बरोबर आहे, बरोबर, महत्वाचं आहे.
बैल यापूर्वी कुठले कुठले राहिलेत, कुठले कुठले मैदान झालेत बैलांचे?
नाही, आत्ता पत्र चोराची 5 मैदान केले आपण, 2 नंबरलाच आपली गाडी उतरत होती.
बर.
बरं, बैलाचं नियोजन होत नव्हतं.
हा,
मग हे अण्णा आहेत खरशिंगावचे आमच्या शेजारी, यांनी आज नियोजन केलं बैलाचं आणि आज गुलालात राहिली गाडी.
त्यांनी सर्व म्हणजे नियोजन केल्यामुळे परफेक्ट नियोजन झालं आणि बैलांना ते तुमचे जे श्रम म्हणावं लागतील ते पाहिले आणि बैलाला कुठेतरी म्हणजे वाटलं की आज बाबा पळून दाखवलंच पाहिजे मालकाला.
गाडी हो हो हो,
पाळीव जनावरांना पण कळतं का हो?
कळतंय तर मालकाची इच्छा पूर्ण करायची त्याला कळतंयच की.
हा. आता कसं पाहताय आता वासराकडं, काय वैशिष्ट्य काय जाणवतं वासरा?
वैशिष्ट्य काय, चांगलंच पाहिलं वासरू आज पहिल्यांदाच काढलं होतं बाहेर, चांगलंच पाहिलं.
हा. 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 बर.
म्हणजे एक 2-3 मैदान जरा अपयश होत होतं, पण आज यश भेटलं.
कोणत्या खांदी पळतं?
दोन्ही खांदी बाहेरून पळतो कोण.
दोन्ही खांदी बाहेरून.
हा
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
चाल.
कुठं भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव सूरज मगर.
बर, वासराचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. आज कितवा क्रमांक पटकवलं?
एक नंबर का मग क्वार्टरमध्ये एक नंबर.
एक नंबर, म्हणजे क्वार्टर फायनलला. बर, काय आनंद आहे आज?
आज आनंद आहे बाबा, त्याचं काय पारणच भेटल्या.
हा, दादा, मैदान कशा पद्धतीने झालं आणि
मैदान रितसर आणि पारदर्शक झाले.
हा, आणि एक प्रकारचे वासराचे वैशिष्ट्य काय जाणवतात?
वासरू काय एक काय आता बोलायचं, त्याचं वासरू खट्ट जातं.
कोणत्या खांदी पळतं वगैरे सांग.
दुई खांदी पब्लिकला पाहिजे, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतं. बर, कितवी मुलाखत आहे तुमची?
हां, आपली आता ही दुसरी मुलाखत.
दुसरी मुलाखत आहे. बर, कसं वाटतं वासरान गुलाल पटकवलं आणि एक प्रकारे सर्व बैलगाडी मालकांची इच्छा, म्हणजे तुमची इच्छा काय गुलालाची असते, नंबर किती का होईना, काय म्हणजे इच्छा पूर्ण केली का वासरान?
हां, हो हो, इच्छा त्यानं पूर्ण केली, पहिल्याच मैदानात पूर्ण केली आहे.
हा,
आणि काय हे आज काय दुसरं तिसरं मैदान आहे त्याचं.
बर, तिसरंच मैदान आहे. कुठून घेतलेलं?
हां, तिसरं.
घरच्या गाईचं आहे का कसं काय
नाही नाही, घरच्या नाही, आपण घेतलं, विकत घेतलेलं.
विकत घेतलेलं? बर, आता भवितव्यामध्ये कुठल्या मैदानात दिसेल आपल्याला काय?
आता पुढच्या मैदान.
पुढच्या मैदानात. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.